आजीबाईच्या बटव्यातील महत्त्वाचे उपाय. नंबर एक, जर तुम्हाला लघवी करताना जळजळ व आग होत असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा सब्जा भिजत घाला आणि दहा पंधरा मिनिटांनी तो प्या. याने लघवीची जळजळ थांबेल. नंबर दोन, टॉयलेटमधील डाग घालवण्यासाठी प्लॅस्टिकच्या वाटीमध्ये निरमा पावडर एक चमचा आणि लिंबाचा रस दोन चमचा आणि हार्पिक सात ते आठ चमचे टाकून हलवून घ्या आणि ते मिश्रण तुमच्या टॉयलेटमध्ये पसरून द्या. पाच मिनटं असेच राहू द्या आणि नंतर स्वच्छ घासून धुवा. टॉयलेट खूप स्वच्छ निघेल. नंबर तीन, तुमचे हातपाय दुखत असतील तर आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ करा. हातपाय दुखण्यापासून आराम मिळेल. नंबर चार, गाजर, आवळा आणि बीट यांचा रस पिल्याने डोळ्याची नजर तेज होते आणि चेहऱ्यावर चकाकी येते. नंबर पाच, ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर ओले केस विंचरतात त्यांचे केस गळण्याची समस्या वाढते. नंबर सहा, चहा पिल्याने हाडे कमजोर होतात. नंबर सात, काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्यांचे आजार बऱ्यापैकी कमी होतात. नंबर आठ, कोमट पाणी पिणाऱ्या व्यक्तीच्या हृदयाचे वॉल कधीच बंद होत नाही. नंबर नऊ, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी डाळिंबाचे सेवन करा. यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. नंबर दहा, टाचा दुखण्याची समस्या असेल तर त्यावर आल्याचा रस लावावा. नंबर अकरा, जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचे असेल तर केळी सफरचंदपासून बनवलेल्या शेकचे सेवन करा. नंबर बारा, प्रोटीन ड्रिंक बनवण्यासाठी फुटाण्याची डाळ, खजूर, दूध टाकून शेक बनवा. याने शरीराला शक्ती मिळते. नंबर तेरा, रोज एक पेरू खाल्ल्याने पोट नेहमी स्वच्छ राहते. नंबर चौदा, तुमचा घसा दुखत असेल तर घशातून आवाज निघत नसेल तर चार चमचे दुधात आलं लसूण ठेचून टाका व पाव चमचा हळद टाकून एक चमचा होतपर्यंत उकळून घ्या आणि ते अनाशीपोटी घ्या. त्यावर एक तास पाणी पिऊ नका. हळूहळू तुमचा घसा मोकळा व्हायला लागेल. नंबर पंधरा, दातदुखी बरी करण्यासाठी दाताखाली लवंग ठेवा, त्यामुळे दात दुखणे बंद होईल. नंबर सोळा, जास्त थंडी वाजून येत असेल तर गरम पाणी करून प्यावे. नंबर सतरा, पोटातील जंत मारण्यासाठी तांदूळ भाजून रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आणि सकाळी ते पाणी गाळून प्या. याने पोटातील जंत मरतात. नंबर अठरा, जर तुमचे पोट लठ्ठपणाकडे जात असेल तर साखर, पांढरा भात आणि मैद्यापासून बनवलेल्या गोष्टी खाणे टाळा.
नंबर एकोणीस, जे लोक मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवतात आणि पाणी पितात त्यांना कोणतेही आजार होत नाही, कारण मातीपासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक घटक मिळतात. नंबर वीस, शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर खजूर दुधात उकळून प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर एकवीस, पत्तागोबी कच्चा खाणे मधुमेह असणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर बावीस, केस दाट आणि मजबूत होण्यासाठी मेहंदीमध्ये खोबरेल तेल, आवळा पावडर मिक्स करून डोक्याला लावल्याने केस लांब आणि दाट होतात. नंबर तेवीस, कुठेही काटा टोचला असेल तर चिमूटभर हिंग पाण्यात मिक्स करून त्या ठिकाणी लावा, याने काटा बाहेर निघण्यास मदत होते. नंबर चोवीस, वाढलेले वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस आणि बडीशेप समप्रमाणात घेऊन हलके भाजून त्याची पावडर करून ठेवा आणि ती रोज सकाळी कोमट पाण्यात एक चमचा घ्या. तुमचे वजन हळूहळू कमी होऊ लागेल. नंबर पंचवीस, जर तुम्हाला पिवळ्या रंगाची लघवी येत असेल तर तुमचे शरीर आतून निरोगी नाही, यासाठी दिवसातून जास्तीत जास्त पाणी प्यावे. चला तर या रोज वापरात येणाऱ्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.